हॅलो फ्रेंड्स, आज आहे 21 डिसेंबर, अर्थातच जागतिक ध्यान दिवस. 21 जून जागतिक योग दिवस आपल्या सगळ्यांना माहीत आहे, परंतु जागतिक ध्यान दिवस अजूनही बऱ्याच जणांना माहीत नाही आणि ध्यानाचं किती महत्त्व आहे हे आजकाल आपल्याला पटत आहे. परंतु ध्यान नक्की करायचं कसं? कारण मेडिटेशन करायचं म्हटलं, डोळे बंद केले की सगळे विचार गेले असं होत नाही. उलट डोळे बंद केल्यावर जास्त विचार येतात आणि निगेटिव्ह विचारच त्यात जास्त असतात. मग अशा वेळी ध्यान कसं लावायचं? तर त्यासाठी आपल्याला कुठलं तरी माध्यम जर असेल ज्यावर आपण लक्ष केंद्रित करू शकतो, तर हे ध्यान किंवा मेडिटेशन आपल्याला सोपं होतं. जसं की ओंकार ध्यान आहे किंवा श्वासांवर लक्ष केंद्रित करणं आहे किंवा पॉझिटिव्ह अफर्मेशन्स देणं आहे. यावर जर आपण लक्ष केंद्रित केलं तर आपले विचार हळूहळू कमी होतात, स्ट्रेस कमी होतो, हार्मोन्स बॅलन्स होतात. तर त्यापैकी ओंकार साधना कशी करायची मी थोडक्यात शिकवते. तर ओंकार कसे करायचे? अ उ म असं आपण त्याचं उच्चारण करायचं. खाली मांडी घालून बसू शकता, चेअरवर बसू शकता. मान पाठ कंबर ताट करायची आहे, हाताची ज्ञानमुद्रा करायची आहे. श्वास घ्यायचा आणि सोडत सोडत ओंकाराचं उच्चारण करायचं. ओंकार साधना हा मेडिटेशनचा सगळ्यात सोपा मार्ग आहे. दिवसातनं 3, 5 किंवा 11 ओंकार जरी केलं तरी तुम्हालाच खूप जास्त चांगला फरक जाणवेल.